खुशखबर, खुशखबर, खुशखबर! आता वर्षभराची प्रतीक्षा संपली. आला, आला, आला! आता गोड रसाळ आंबा कर्जतच्या बाजारपेठेमध्ये आला. रत्नागिरीचा हापूस व केशर आंबा, तोही नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला मिळणार, कर्जतच्या बाजारपेठेत मिळणार. आंबा म्हटलं की तोंडाला पाणी येते. या आंब्याची किमयाच न्यारी. आंबा पिकतो, रस गळतो, कोकणचा राजा. या पद्धतीनेच आता कर्जतच्या बाजारपेठेमध्ये कोकणचा राजा आलेला आहे. यावर्षी आंबा भरपूर खायचा ना? चला तर मग कर्जत येथील साई फ्रूट्स यांच्याकडे रत्नागिरी हापूस व केशर आंबा, तोही नैसर्गिक पद्धतीने पिकवलेला, होलसेल भावामध्ये उपलब्ध. गोड रसाळ आंबा यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर विनायक वाघमारे. संपर्क 9851917171 व 9851097171. चला तर मग साई फ्रुट्सला एक वेळ अवश्य भेट देऊया आणि होलसेल दरामध्ये केशर व हापूस आंबा घेऊया. आंबा खाणार त्यालाच विनायक वाघमारे देणार.